दोन्ही वाट मी पाये तो नसो भाव आम्हा तुझी असाया, आम्हा तुझी असाया, कृपा दृष्टी. नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. आज आहेत आपले जागरण, म्हणजे लास्टचा दिवस आहे, दहावा दिवस. उद्या आपला गणपती विसर्जन आहे. दोन दिवस मी ब्लॉग शूट नाही केला कारण का काय कॉन्टेंट नव्हता एवढा जास्त. आज आपल्या घरात पाहुणे पण आहेत, तर आज एक नंबर ब्लॉग शूट होणार आहे. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, शेवटपर्यंत बघा. चला आता आरती झाली आपली, आता आपण जेवू डायरेक्ट. चला आता इथं आयुष भाई बसले जेवायला. यो सांगतो मला शूट नको करू, हे नॉन सेन्स. आधी भाई बसले जेवायला, बकासूर झोपले <laughs> आणि आईने जेवायला आणले देऊ बाईला. आज जेवायला आहे वरण भात, कोशमीर, गवारची भाजी, ही चवलीची भाजी ना भजी ना पापड. शिस्तीन जेवून घेऊ आता. नमस्कार पब्लिक, आता आम्ही चाललोय गावात व्हिडिओ करायला. आज आमच्या सोबत जाम पब्लिक आहे काही. यो भैया गायकवाड,
टांगे.
यो बकासूर, यो आयुष,
ड्रिप मार, ड्रिप मार.
नरकासूर, नरकासूर.
यो हार्दिक, यो आदी, यो पन्या. आज जाम पब्लिक आहे काही आमच्या सोबत.
आणि वाघ
वाघ पण आहे आज स्वतः भैया भैया गायकवाडचा अध्यक्ष.
भैया गँगचा अध्यक्ष, भैया गँगचा अध्यक्ष ड्रिपवाला
तर गाईज आता आम्ही चाललोय आमच्या सोबत
ट्रिप मारायला. ट्रिप ट्रिप
ड्रिप मारायला.
ड्रीप मारायला. गाईज ड्रीप तर बसणार नाही आज, कारण का भैया गायकवाड बाजूला बसले आपल्या.
मी आहे काय? मी आहे ट्रिप मारायला.
काय वाटलं तू सांग ना आयुष
मला वाटलं नाही, मला वाटलं यो
अध्यक्ष
तुला?
रस्ता आहे का आपला अड्डा?
अच्छा अड्डा तुला कसं माहिती रे आमचा अड्डा? फिरतो का तू आमच्या इकडे?
त्याच्या नावावर आहे तो, भैया गँगचा अध्यक्ष आहे तो.
अध्यक्षाला माहित असेल.
तो रोज ड्रिप मारतो तिथे.
हा त्याला तुम्ही भैया भैया बनवून ठेवले तुम्ही आपल्या भावाला.
राईट.
आयुष गायकवाड, भैया गायकवाड असं काहीतरी विषय आहे.
आम्हाला फोन करायला लगेच पब्लिक येईल.
पब्लिक
पब्लिक गँग घुसल डायरेक्ट मारायला. लगे बोले येऊ का तिकडे?
बघला बघला भैया गायकवाड. सकाळी सकाळी ढिगभर पाणी पडत होता, त्यामुळे आम्ही दुपारी चार वाजता आता रील्स काढायला आलो. गाईज यांची इकडं धाकधूक चालू आहे, हे बघा. तर गाईज आता भैया गायकवाड आणि त्यांचे सर्व मेंबर्स आले आता रील्स काढायला.
भैया गायकवाड सही मार, सही मार.
तर चला गाईज आता आपण रील्स काढूया.
भैया गायकवाडची मर्सडीज बघा तिकडे आहे.
इकडे मर्सडीज आहे यांची, भैया गायकवाडची.
भैया गायकवाड
हे बघा
ए माझी ऑडी आहे.
ऑडी आहे तुझी. पब्लिक परत पाणी आलेलं आहे. आता आम्ही गाडी आल्या परत सगळी भिजले ना, औशी औशी औसा भिजले सगळे, औशी औशी भिजले, मी पण औसा भिजल्या. आता पाणी गेल्यावर व्हिडिओ काढू भाई, व्हिडिओ नाही थांबले पाहिजे. चला
चालते गेली तरी चालेल.
काहीच आता आम्ही निघलोय रील्स शूट करून. आखी केसा विसांची वाट लागली, आखा पाणी जाम पडतोय बघा. अर्धा भिजले आम्ही, भिजला म्हणजे केसा भिजला फक्त, अंग नाही भिजला. आता चाललो आम्ही घरी, घरी जाऊन भेटू, बघू काय होतं. आज अख्खा दिवस अख्खी रात आम्हाला गाजवायची आहे. अख्खा रात्रभर अख्खा ब्लॉग बघा तुम्ही, एकदम कडक मध्ये ब्लॉग बनणार आहे. जुगार बिगार, रील्स बिल्स सगळा सगळा आपण ऑलराऊंडर आहोत, सगळा खेळू आपण. तर चला गाईज वाघ भेटेल तुम्हाला थोड्या वेळात घरी गेल्यावर. तर गाईज पावसाने अख्खी वाट लावले केस बिसांची. हे बघा आका करली करून ठेवले. हे पाऊस बघा कसा काय पडतं, काय बोलायचं याला. एवढा नाला लास्टचा दिवस आहे गणपतींचा, तेव्हा तरी मजा करू द्या आम्हाला. पाऊस पडो का नाही पडो, आम्ही फिरणार आहोत, आम्ही मजा करणार आहोत. या आमचा कृषी आहे, कसं बसले बघा फुगा. <laughs> होय होय, काय काय कृषी शेट, हे कृषी शेट माणूस बसले बघा कसं हो. पत्ता का ते इकडे क चौका चौका भेटणार नाही तुला येड्या.
इकडे सगळ्यांचा जोरात अभ्यास चालू आहे, तुम्ही पाहू शकता. हे सगळे पबजी लवर गँग आहे आणि आता आडवे मोबाईल सरळ केले आहेत. वाया गेलेली गँग, यांना चांगला चोप द्यायला लागेल, त्याशिवाय काय जमणार नाही.
तर गाईज आता बकासूर इथे नाचत आहे, आरतीसाठी सज्ज होणार आहे आता बकासूर. आमचा आधी भाई, आमची दीदी आले, हे आमचा बाबू झोपले आता, सुधी नाही तो. यो बघा बकासूर नुसता खाऊन माजले, दुसरा काही कामाचा नाही. गाईज थांबा एक मिनिट. गाईज आज आम्ही रात्री नाही सकाळपर्यंत जागणार आहे. आता आरतीची वेळ झालेली आहे, तर चला गाईज आता आरतीला जाऊ न झोपता. यो इकडे भैया गायकवाड झोपलेला आहे. आता आपण जाऊन आरती करू आणि मग आरती झाल्यावर आपण जेवू आणि मग बघू आपण काय करू. तर चला गाईज भेटू. जस्ट आता आपली आरती झालेली आहे. आरती बोलता येत नाही काय नाही, नुसता मेम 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 करतात. इथं माझा आरती बोलून बोलून घसा बसता, एवढ्या जोरात बोलता मी आरती. ही हे बघा भांगर चालू झाली बघा, हे बघा
मोबाईल गाईस, आरती आरतीच्या मध्ये मोबाईल मागतोय.
काय पोरं आहे हे. बघा.
हा नाही.
मारलं जरासा मार. गाईज हे बघा <laughs> गोलू मोलू
ये बाय.
ह्यो आमचा गबरू आहे गाईज, ह्यो एक गबरू
वाघ झाला गंभीर.
गबरूने आतमध्ये घेतला मोठला.
लगेच पोट आतमध्ये घेते गाईज ह्यो. चला गाईज वाघ तुम्हाला नंतर भेटेल आता. वाघ सध्या रेस्ट मध्ये.
मागडे मागडे.
मंडळी एक खीर लागते ना, एक नंबर लागतं. डायरेक्ट बोलतात ना मावा बर्फी कशी असते तशी मावा खीर लागते, एक नंबर आहे.
काय बेटा गेले तर स्टेटस ठेवली का बघू बघू मोबाईल मग फोटो बघू.
नाही ठेवला.
<laughs>
कपिल पाटील बघले का तुमच्याकडे फोटो काढताना?
हो बघले बघू रे मी बघतो ना बाई.
बघू बघू बघू, लवकर दाखव, लवकर दाखव, लवकर दाखव.
हा याने ब्लॉक केलं डायरेक्ट.
अरे दाखवला यार,
नाही बाई, यश बाई बघ, यश बाई टॉपचा बाई काही खरा नाही आज.
टॉपचा नाद आहे का नाद?
हा ते का
कपिल पाटला भेटा गेलता शेठ डेंजर.
नाद आहे का? सगळी जेवायला बसले ना आता. इकडं आमची ही बारीकची चिमुकली आले,
आमचा बाबा पण आले.
मामा जेवायला बसले. आमचा बाबा पण आले काम पच्चीस मध्ये.
दादा पित्तम भाऊ हा जेवायला.
जा जेवायला शेरू.
सर्व मंगल मंगल शिवे सर्वात साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण
यो यादा लडका बोरे, नुसता लडका आहे, काही कामाचा नाही.
पत्रावली वाडा
यांना नाश्ता द्यायला ठेवले,
हे पनीर भाजी
नाश्ता द्यायला
जेवण क्रम
सगळ्या कामासाठी आपल्या इकडे माणसं आहेत काहीच. आमची दीदी पण आले सगळे आहे ना आमची. आमचा गबरू बघा बसला का.
पत्र
कुठं आले, कुठं आले तू? मामांचीच आले ना, मामांचीच आले ना?
गोर टाकू का?
काय खातो तू? काय भाई जेवायला बसले.
बॉटम ये इथं, या या अंगठ्यापर्यंत बॉटम, अंगठ्या पुरं असं झालं.
डबल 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 डबल.
हा आता तो
ही सगळी पब्लिक आपली. मामा
बघ बाबा,
बकासूर.
कितना भी खाए भुका ही रहता है.
दो बकासूर बैठे, एक ओ साइड एक ए साइड.
गौरा भी येऊन दे त्याला, त्याला कमीच पडते.
और लाव भात लाव और
ए देव का भात देव का धान देव.
नाद आहे का नाद?
श्रीकांतपुरी श्रीकांत.
श्रीखंड. तर नमस्कार मंडळी, आता बसलेलो आम्ही जेवायला. आमची इथे अजून जेवतं, ही जाम जेवतं. गाई आता आम्ही आम्ही जेवलो, आता आम्ही पत्ता गेलो, आता आम्ही सगळं करू. आमची इथे जाम पब्लिक आली गाई. हे बघा अख्खी चिली पिली गँग, अख्खी जाम लोक भरले. हे कुणाल शेठ जेवायला बसले, ह्याला जाम जेवायला लागतं. बकासूरचा दुसरा भाऊच आहे हो. तर गाईज आता चला, आता भेटू पुन्हा एकदा, थोडा पुढं भेटू, म्हणजे थोड्या वेळा भेटू. चला गाईज, यो सांगतो ब्लॉग का सारखा सारखा बोलतो. आजचा ब्लॉग मोठा झाला पाहिजे, मोठा तर बोल अख्खी रात जागाचा आहे गाईज.
एक तासाचा झाला पाहिजे.
एक तास अडीच तासाचा बनवू. काय पब्लिक ही अशी माणसं आहे ना आपल्याजवळ, कंटेंट भाई रास आहे आपल्यावर. चला याला बघा पंढरी शेट फडके बनवले कालच्या वरपर्यंत. ए गोल्डन मॅन, ओय कुठं चालले? शर्ती बघायला चालले. ए
ए क्रिशी, ए बाई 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 बाई, ए ए ए ए आ आ आ ए.
दीदी बा, दीदी बा, दीदी बा.
तर नमस्कार पब्लिक, आता आमची पब्लिक बसली आहे बिड्डा निसाला उद्यासाठी. आमची दिदीला याच कामासाठी आम्ही आणले स्पेशल आज.
बाबा कामासाठी.
<laughs> आमच्या वहिनीला आम्ही काठाईवरून खेचून आणले.
हो.
यो बघ यांना त्रास देत बकासूर पिसाळले.
कच्चा पिठ्ठा खाते.
म्हणजे बाकी आपली पब्लिक मंडळी इथं बसलेली आहे, त्यांना पण थोड्या वेळात लावू आपण.
साईशा पण साईशा पण आले.
सायशाला पण आता कामाला लावू आपण.
हाय कर हाय.
ए, तिला विचार काय बन तू बनवते बिड्डा?
तू बिड्डा बनवते? हा बनवते.
काय बनवते?
हे बघ पचास तोला घातलेला आहे आता. पार्टी कुठं?
Golden Man.
नवीन चेन घेतली, पार्टी कुठं?
जाऊ ना, जाऊ ना, गणपती म्हणते ना, लगेच बसू आपण.
अरे लगेच बस.
यो गाडी बोलायला काम करेल आता.
एक वेळ
किती तारखेला किती तारखेला किती तारखेला?
बारा तारखेला आपण जाऊ.
बारा तारखेला बोलले आहे हो. बारा तारखेला बसायचा म्हणजे बसायचा.
शंभर टक्के पक्का. बघा ना तुम्ही, गाडी दोन आपण गाड्या नेऊ, एक गाडी नाही आपले जमणार.
ठीक आहे.
किती जण आपण?
नऊ जण. किशोर डॉक्टर आले आमच्या इथं. आता प्रीतम भाऊ मिमिक्री करून दाखवणार आहे. प्रीतम भाऊ आवाज. प्रीतम भाऊ मिमिक्री पाहिजे. <laughs>
पाणी पाणी आणतो,
पाऊस बराच
हा पाणी देऊ.
पाणी दे.
मिमिक्री करता, मिमिक्री किशोर डॉक्टरची.
चला जय श्रीराम. फोटो काढला का या फोटो फोटो घे या फोटो.
अरे काय रे तू आता करून दाखव मिमिक्री.
अरे त्याला माहित आहे. हा अरे गिनीज बरी का मन कसे मन लवली वाटत लवली आहे. मी बोललो आणि
बोल बोल.
कोणची मिमिक्री गेले सांगा ही.
ही कोणची आम्हाला नाही समजलं.
तर गाईज आता आम्ही बसल्या तेरापत्ती शिलाला. शेरूने सांगले तेरापत्ती शिलाची. इकडं कुणाल भाई ना शशी भाई. आता आपण तेरा पत्ती गेलो, थोड्या वेळाला आपण तीन पत्ती खेळणार आहे. चला आता पत्ती बघूया आपण.
हे चौदा आली पत्ती.
यो बघा चौक्या जोकर आहे ना. बाईंनी तेरा पत्ती वाटायची तर चौदा वाटली. या अशी माणसं. यो जे माझा एक पत्ता पॅक, वरचा एक पॅक करा. माझे बी तेरा असतील. तर आता बाराच्या आरतीसाठी सज्ज होते बकासूर आपला. परी आपली आरती घेते आपला गणपती बाप्पा. सगळे आरतीसाठी सज्ज होत आहेत गाईज. आज जाम पब्लिक आपल्या इकडे. हे बघा पब्लिक बघा, पब्लिक बघा. चला आता आरती स्टार्ट करूया. नाही जमणार तुला.
चल व्हिडिओ
तर गाईज चलो.
सुख करता दुःख हरता.
वार्ता विघ्नाचे नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदरा उच्चे दूराची, मंगलमूर्ती ओशी मंगलमूर्ती दर्शन चंदनाची ओढे गुमगुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो देव जय देव जय सद्गुरु दत्ता, आरती ओ वाली तारली भवचिंता. जय देव जय देव दत्त येऊन या उभा टाकला, सभांगे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता, आरती ओ वाली हरली भवचिंता. जय देव जय देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. मन जाय माझे त्या त्या स्थली ये निज रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन. तर पब्लिक आता आपली इथे रमी बसलेली आहे. रमीचे एक दोन तीन चार पाच सहा, रमी सातवा, आपण सात प्लेअर रमीचे आहेत. आणि हे इकडे तीन पत्तावाले बसले. हे बघा तीन पत्तावाले बसले, यांचा डाव असा बारीक सारीक.
या ठेवली चेंज
इधर अपना रमी का पैसा है गाईज.
एंट्रीचं किती?
चला आता हे काय चाललंय डावान, कोणाला डाव लागतात?
दोनशे.
कोणालाच लागत नाही, एकेला लागतं एकेला
हे कोणी जिंकलं?
कोणालाच लागलं नाही, एके एके
आता बॅग आले, आता बॅगेंच्या पैसे निघतील, आत्ताच्या बॅगेंचे पैसे निघतील. आता गणपती बाप्पा पावल मग सगळ्यांना डाव येतील. इथं आमचा सध्या हाल चालू आहे. इकडे बघा पॉइंट आपले सगळी हन म्हणजे मीटरवर. डावाच्या मध्ये नाश्ता आले. त्याची प्लेट इकडे करते,
पॉईंट कमी होता पण
इकडे इकडे मकल्यान शिंगाल्यान शशीबाईंनी जोर घेतला. आता
पॉईंट कमी होत होते.
सगळ्या बिया खायला. आता आज लास्ट दिवस खायला भेटेल, नंतर केव्हा खायला भेटेल माहित नाही. आपल्याला पाना तर डेंजर आल्यान, चौका जोकर आहे, दोन जोकर आल्यान. पाना बघा फक्त जुगा लागला ना खपला, यांना उरवतो सगळ्यांना एक साथ. सगळे आता उरतील. यांचं पॉईंट म्हणजे आपलं आपण जरा रिक्स व्हाव सत्त्याण्णव आणि गेम आपलीच आहे शंभर टक्के. आ वाटा भेटले पब्लिक, वाटा
पाचशे माझं, दोन पाचशे कोणते?
आमचा यांचा घाटा केले. एक दोन तीन चार उरवलं. पप्पा कुणाला आणि मी, आम्हाला तिघांना वाटा भेटले दोनशे दोनशेचा. चाय आलेला आहे गाईच, सगळी चाय पितान. तीन पत्ता त्यांचा काय होणार नाही काहीच. इकडे अर्ध पबजी लवर दाखवू का तुम्हाला गाईच? वेट वेट गाईच, एक मिनिट एक मिनिट. हे बघा पबजी लवर्स, काय पबजी बिबजी खेळतान काय माहित. हे दोघे येरावले आणि या पत्ता गेला. लास्टचा दिवस आहे भाई, नालायक. चला गाईज आपला डाव बसले, आपण उठणार नाही. इथं आपला डाव आहे. चला आता आपले पत्ते आलेत, यांच्या डावातून पाय टाकू. गाई आत्याने आमचे चष्मा घातले, एकदम ढापणी दिसतं आत्या. चलो गाईज, आपली पत्ती आले, आता बघूया. मन बाईने पोटॅटो बाईट आणलं, पण जाम पिसरले. काव का नको.
तुझा तू बघ.
तुझा तू बघ. पोटॅटो बाई आणले. पोटॅटो बाई,
कसा खातो
दे बाबा ना.
पोटॅटो बाई, पोटॅटो बाई.
चल भाई भाई.
पकड पकड लवकर.
अरे वाट ना,
अरे त्यांना दे ना त्यांना.
यारा बिरा हो.
म्हणजे वाट तिकडं.
नाही थांब एक मिनिट.
अजय ना वाट ना.
सकाळच्या वाचले तो
सगळ्यांना देतो तरी मग.
पप्पा पोटॅटो करायला त्याचा
जास्त जरा मास्क करतो काय सांगा ना तुम्ही, एका तापटीन जबरा बाहेर निघेल डायरेक्ट.
पोटॅटो बाई,
पोटॅटो बाईट दिलेला आहे म्हणला.
पोटॅटो बाई, पोटॅटो बाई,
पोटॅटो बाईक आगाऊपणा करतो सकाळच्या
वाचला वाचला वाचला, आता मार खाला तो.
पोटॅटो बाई, पोटॅटो बाई, पोटॅटो बाई, पोटॅटो बाई.
बाळ बाळ म्हणजे
गणपतीनं पत्ता शिकवायला डोंगराच्या मॅडम आले.
शिक्षक दिनानिमित्त.
इथं चांगला शिक्षण चालू आहे. हा शिक्षण घेतला तर फायद्यात राहाल.
हो, यांना मी शिकवतो सगळ्यांना.
तीन पत्ता कसा केला जाते शिकवतात त्या. तर इथं मंच पोटॅटो बॉल झालेला आहेत रेडी. बाई बघा कसं रेडी करतं, एकदम पिरी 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 टाकून तेलाने एकदम खतरनाक मध्ये. मन खाऊ ग मन
खाला ना, कधी वेळा खातो.
तुम्ही बनवलं म्हणून मी खाता बाई. एक गाईज, आता आपण पोटॅटो बाईट खाणार आहे. हाय हो गाव गाव तुम्ही खाला का?
हो, खाला अर्धा वाला आले ते अर्धा वाला.
हा, गाव
तुम्ही वाटतं गरमागरम टाकले तोंडात.
हा वापा आला का?
आई जा बाई.
आता आपल्या पोरावी इथं जोर घेतलेले आहे गाईज. बकासूरने पण जोर घेतले गाईज. हे बघा कसं आहे भाई, रिव्ह्यू द्या जरा.
एक नंबर.
एक नंबर आहेत. मग खाऊ नका तुम्ही, खाऊ नका, मी खाईन.
एक नंबर आहे, खायला लागेल.
बाई पिसरले तू खाऊ नको. हम तो खाएंगे.
तू खा ना, उद्या अजून जावा. भाई डोका खाऊ नका.
बाईला पिसलोले आता आज भाई शंभर टक्के मार खाणार आहे. चार जोकर असून पण उरल्या गाईज.
चाचू भाईने उडा दिया.
चाचूने उरवला म्हणा. हे बघा पन्नास होतो चार जोकर, पण जुगलो नव्हतो मेलो. यांचं चालू आहे इथं. एक दोन तीन चार पाच, दोघं उरलो पितम भाऊ मी. त्यावेळी आण एवढी यांचं झालेलं आहे दुसरी गेम. चला गाईज, अख्खी रात शेला आज. <laughs> किती वाजले ना आधी? किती वाजले? दोन वाजून बेचाळीस मिनिटं झालेत गाईस. आणि बाईला वाय फायचा फोन आले. वाय फाय गाईस, तुम्ही समजून जा वाय फाय म्हणजे काय. अरे कोणता नाव सेव्ह केलं तुम्ही वाय फाय?
फेक वायफाय आधी वायफाय वायफाय.
वायफाय.
नमस्कार पब्लिक, आता रात्रीचे वाजले तीन. तीन वाजता आम्ही थोडा तोंड धुवायला उठ तोंड धवायला उठलोय. आणि आपला भाई इथं वायफायशी बोलतोय.
तो काय वायफाय
वायफाय यो, वायफाय इथे यो.
यो वायफाय, यो वायफाय, यो आमचा वायफाय न यो दुसरा वायफाय न यो तिसरा वायफाय.
दुसरा काय वाटला लोकांना नाही, ह्यो दुसरा नको होता.
याला पत्ता गेला सांगले. आता जागरण, तुम्ही गाईज मला एक सांगा गोष्ट, आता जागरणात बरोबर ते काय करायला पत्ता खेळायला पाहिजे, नाचायला पाहिजे काहीतरी. ते काय माहिती का, मोबाईलमध्ये जे डेली करतात ना चॅटिंग वायफायशी, तेच चालू आहे यांचा. काय बोलायचा, काय पोर आहे पोर.
तुझं
पत्ता खेळणं एक चुकीचं आहे, पण मजाकमध्ये खेळणं पण चांगली गोष्ट आहे यार.
चुकीचंच आहे ना तो बी.
असं थोडी आहे गाईज. गाईज असं आहे का गाईज?
मला नाही केला जा
तुम्ही सांगा गाईज. गाईज काय पोरं आहे ते आजकालची, काय जवान पोरं ही. अभ्यास बिभ्यास करा, काय करा, पत्ता आता ते एन्जॉयमेंट आहे गाईज.
ना पत्ता केला सांगते आम्हाला अभ्यास करायला सांगते ना पत्ता केला सांगते. अरे जा जा,
आपण टॉप लेवलचा अभ्यास केलाय गाईज, ना काय माहिती आहे गाईज, तुम्हाला समजेल गाईज आपण कोण आहे.
तू सदम्यान गेले, सदम्यान गेले तू.
काय गाईज, ए वायफायशी बोलून तुमचं ना काय भला नाही होणार गाईज.
चुकून.
असं ना नवीन रोज रोज नवीन नवीन वायफाय येऊ शकतात गाईज.
Wifi, hello wifi, hello hello wifi, hello
आहे वायफाय, hello hello, काचेत दाखव ना मग. <laughs> काचेत दाखव ना कोणत्या वायफाय कोणत्या वायफायशी बोलतोय.
इकडे नवीन नवीन वायफाय येतात.
ए वायफाय, ए वायफाय दाखव ना. ए ए फाय जी फोर जी दाखव ना ग.
ए नवीन नवीन पाहिजे
तेरी मेरी ते गाईज भाईची स्टोरी बघा, ही बघा स्टोरी बघा. अबे असे स्टोरी, अशा स्टोऱ्या कुठे टाकतात का? दिल ये तुम्हारा है, वायफाय हमारा है, <laughs> ऐसा कुठं रहता है क्या?
पोरींचा चावा आणि नेटवर्क इकडे येत.
हा वायफाय याचा नेटवर्क इकडे येतं. दाखव ना तो.
अरे ब्लॉक चालू काही नाही, लोगो टॉपचा लोगो आहे.
अरे लोगो दाखव ना तो. अरे यो यो लोगो दाखव. यो छाती बघा किती कडक आहे गाईज, मर्दाची छाती आहे ना. अध्यक्ष आहे यो महाकाल ग्रुपचा, महाकाल ग्रुप डोंबिवली अध्यक्ष. वायफाय पण तिथंच राहतं.
नेटवर्क इकडे येत.
नेटवर्क नेटवर्क इकडे पण येतं आता. पब्लिक आता मम्मी ऍड झालेली आहे आपल्या डावामध्ये, कारण का यो डाव कसा अख्खी रातभर खेळाचा डाव आहे.
आणि आणि आम्ही जिंकलेले आहे.
एकदम आरामात शंभर शंभर रुपये आम्ही खेळता, म्हणजे असा काही जिका बिकाचा हे नाही, मजा मस्ती फक्त. आज आम्हाला अख्खी रात काढायची आहे, तर रातीसाठी आम्ही शंभर शंभर रुपये, आमचा एक डाव एक तास तरी लागतो हा. जास्तीत जास्त पंचेचाळीस मिनिटं, पंचेचाळीस मिनिटात शंभर जातात. तीन पत्त्यावर बसलो ना तर पाचशे कसं उरतात समजत पण नाही. या आपला बरा टाइमपास. आम्ही अख्खी रातभर याच खेळणार आहोत. यांना क खेळायचा खेळून दे. हे बघ तीन पत्त्यासाठी ये रे. इन्स्टंट मनी कोणाला भेटत नाही, मेहनत करायला लागतं गाईज. तर चला गाईज आता आपण मेहनत करूया इथं, तुम्ही ना करू. तर नमस्कार पब्लिक, आता वाजले चार वाजून अकरा मिनटं झालेत. आता पत्ता गेला ती सगळी घरी गेल्या, आमची आम्ही आहो. यो भाई आहे, यो भाई आहे. आता आम्ही पबजी गेलो, पबजी.
पबजी नाही, बी जी एम I.
अरे त्याच रे, बी जी एम I काय त्या टाइमपास करायला.
तू तर बोलत होता पबजी नको खेळू.
अरे माझा टाइमपास काय टाईम, आता दिव रात्र काढायची आपल्याला.
टाइमपास करायचा. क्राफ्टन.
हां, तर चला काही आता आपण खेळू सात आठ वाजेपर्यंत, मग झोपू. झोपल्यावर आपण दुपारी उठू डायरेक्ट.
एकला.
आज लास्टचा दिवस आहे. दहा दिवस कसे झाले समजलं पण नाही. आज जागरण आहेत, उद्या आपल्या गणपतीचं विसर्जन आहे. गणपती गेल्यावर एकदम सुना सुना वाटेल. काय नाही, आता दहा दिवसाचा अकरा दिवसाचा पाहुणा असतं, पण मजा ती वेगळीच असतं, घर भरलेलं असतं. तर पब्लिक, आता वाजले रात सकाळचे साडेसहा. आता जाऊन आम्ही आज झोपायला चाललो. आता झोपायला जाम. आज आपण जाम मजा केली. हा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला, कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye guys. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. पुढच्या वर्षी लवकर या. चला. तर नमस्कार पब्लिक, आता वाजले चार वाजून एकावन्न झाले. आता पत्ता गेला गणपती आम्ही आणून ठेवला. आता आम्हाला.